नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल महाराष्ट्र बाजारभावामध्ये. तर आपण पाहणार आहोत रात्री उशिरापर्यंतचे अपडेट झालेले संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेले नोटिफिकेशन बेल दाबून नोटिफिकेशन ऑल करा, ज्याने की मी व्हिडिओ टाकलेले नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेले 8500 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 6500, जास्तीत जास्त दर आहे 8030, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेले 1800 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 7150, जास्तीत जास्त दर आहे 8045, सर्वसाधारण दर आहे 7800 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा माडेली जात आहे लोकल, आवक आलेले 600 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 6300, जास्तीत जास्त दर आहे 7900, सर्वसाधारण दर आहे 7400 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू जात आहे लोकल, आवक आलेले 88 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 7600, जास्तीत जास्त दर आहे 7989, सर्वसाधारण दर आहे 7794 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे घाटंजी, आवक आलेली आहे 3150 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 6950, जास्तीत जास्त दर आहे 7960, सर्वसाधारण दर आहे 7750 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मारेगाव जात आहे H4 मध्यम स्टेपल, आवक आलेली 817 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 7000, जास्तीत जास्त दर आहे 7800, सर्वसाधारण दर आहे 7400 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली आहे 365 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 7200, जास्तीत जास्त दर आहे 7730, सर्वसाधारण दर आहे 7500 रुपये प्रति क्विंटल. तर असे होते कापूस बाजारभाव. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.